नमस्कार, माझं नाव तुषार सुभाष भागवत, हं, ता मुक्काम पोस्ट फौजदरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. म- मला आशाताई बुचके यांच्या माध्यमातून अ, इथं कामगार योजनेचा फॉर्म भरून मला सर्व काही अ, उपलब्ध मिळवून दिलंय. पेटी सर्वात अगोदर पेटी मिळाली, त्यानंतर आता भांडी मिळणार आहेत. नंतर मुलांना अ, शिष्यवृत्तीचे फॉर्म भरून त्यांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळत आहे. तरी हे सर्व काम अ, अ, मोदी साहेब करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सुवर्णा अशोक वराडी, मी पिंपळगाव येथून आले आहे. आपल्या भारत जन आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बांधकाम कामगार योजनेसाठी म्हणजे सगळ्या महिलांसाठी खूप काही प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी त्यांचा सगळा लाभ आपल्याला मिळालेला आहे. तर आपल्या आ, भारतीय जनता पार्टीच्या आ, आशाताई बुचके यांनी आपल्यासाठी खूप काही प्रयत्न केलेत आणि सगळे लाभ आपल्याला मिळालेले आहेत, मिळवून दिलेले आहेत. तर आपल्या स- त्यांचे आभारी आहे आणि आपले अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्याला पुन्हा मिळावेत आणि मिळण्यासाठी आप त्यांच्यासाठी आपल्या नरेंद्र मोदी जिंदाबाद.
मी सविता राजेंद्र साठे बोलते. मी चौदा नंबर वडगाव कांदळी इथून आलेली आहे. नरेंद्र मोदींनी जे कार्यक्रम योजना, बांधकाम योजना केली आहे त्याबद्दल आभारी आहे. आशा बुचके त्यांच्या पाठीमाग बघतात, त्याबद्दलही आभारी आहे आम्हाला. नरेंद्र मोदी जिंदाबाद.
नमस्कार, माझं नाव पूजा नवनाथ वामन, खोडदगडाची वाडी. माझी दोन मुलं आहे शिकायला, त्यांच्या शिक्षणासाठी थोडंसं हे भेटतं म्हणून लाभ भेटतो. शेतीसाठी, घरकामात, संसारासाठी भांडी भेटतात म्हणून ह्या ठिकाणी आम्ही लाभ घेण्यासाठी आलो आहोत. मोदी जिंदाबाद, आशाताई बुचके जिंदाबाद.
एक मिनिट.
मेडिकलला महिलांनी एकशे पन्नास लाईन उभी आहेत ना, किती आहेत? तरी आज करू नका, त्याच्याशिवाय तुम्हाला मेडिकल घेणार नाही. तुम्ही जर लाईन असाल, तुम्ही या नंबरवर उभे असता, पाठीमागं. एकशे पन्नास लाईन उभे राहा. एकावन्न शंभर. त्याच्याशिवाय काहीच नाही. तुम्ही मेडिकल आहे का नाही?
पुरुषांमध्ये दोनशे एक दोनशे पन्नास तुम्ही आल्यावर बघून घ्या. हे दोनशे एक दोनशे पन्नास त्यांना आता सांगतो, परत तुम्हाला तुम्हाला सांगणार नाही. आणि ते काही प्रकारे दोनशे एक ते दोनशे पन्नास तुमचं एकदा झाला असेल ते सिस्टम चेक करायला पाहिजे. परत तुम्हाला इकडे यायचं, मी आता सांगतो, तुम्ही मेडिकल चेक करून घ्या. त्या मॅडम आता सिस्टम चेक करून घ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.